आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
मुख्याध्यापिका कमलताई दवंडे यांच्या सेवानिवृत्ती गौरव सोहळा संपन्न झाला. कास्ट्राईब शिक्षक संघटना व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी पतसंस्था परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदखेडा येथील मुख्याध्यापिका तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या कोषाध्यक्ष आदर्श शिक्षिका श्रीमती कमलताई दवंडे धानोरकर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा, कृतज्ञता समारोह सोहळा आयोजित करण्यात आला होता. दोन नोव्हेंबर रोजी जिंतूर रोडवरील सखा गार्डन मंगल कार्यालयात हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून वाशिमचे शिक्षणाधिकारी तथा प्रख्यात वक्ते आणि विचारवंत प्राध्यापक विठ्ठल भुसारे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे महासचिव सुरेश तांबे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून गट शिक्षणाधिकारी जिंतूर त्र्यंबक पोले, शिक्षण विस्तार अधिकारी आबासाहेब जल्लारे, शिक्षण विस्तार अधिकारी देवानंद वाघमारे, केंद्र प्रमुख तथा कवयित्री मायाताई गायकवाड तसेच या सोहळ्याचे आयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमॅन सतीश कांबळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. श्रीमती दवंडे यांनी मागील चौतीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल तसेच सेवानिवृत्तीनिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना भव्य पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल भुसारे म्हणाले की कमलताई दवंडे यांनी फुलेशाहू आंबेडकर विचारांवर आपल्या आयुष्याची वाटचाल केली आहे. अतिशय परिश्रमातून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. शिक्षणातून सामाजिक क्रांती होते हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपले शिक्षण पूर्ण करून आदर्श असणारा पेशा शिक्षण क्षेत्रात शिक्षिका म्हणून त्यांनी आपले पूर्ण आयुष्य समर्पित केले. त्यांच्या चौतीस वर्षाच्या कार्यकाळात अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवले. शिक्षणासोबतच मूल्य संस्काराची रुजवण त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये केली. आज त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळा इतक्या मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला, कारण त्यांनी केलेल्या कार्याचा हा गौरव आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळेस काढले. वामनदादा कर्डक यांची भीमाची लेखणी खऱ्या अर्थाने कमलताई दवंडे या आहेत. सेवानिवृत्तीनंतर त्यांचे सामाजिक व परिवर्तनवादी चळवळीतले कार्य अविरतपणे चालू राहावे अशा त्यांना यावेळी शुभेच्छा त्यांनी दिल्या. तसेच इतर मान्यवरांनी त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकला आणि पुढील आयुष्यासाठी कमलताई दवंडे यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोहळ्याचे आयोजक तथा कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमॅन सतीश कांबळे यांनी केले. सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमास त्यांच्या परिवारासह मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
माझ्या ह्या कास्ट्राईब शिक्षक संघटना आणि डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, पतसंस्था यांच्या वतीने जो हा कार्यक्रम केलेला आहे, मला कुठलीही कल्पना न देता हा कार्यक्रम केलेला आहे आणि मी फार स्वतःला भाग्यवान समजते आहे की हा माझा कार्यक्रमाचं आयोजन कास्ट्राईब शिक्षक संघटना, डॉक्टर भारतरत्न आंबेडकर यांची यांच्या पतसंस्थे ह्या सर्वांनी माझी अ, खूप कार्य काळजी घेऊन हा कार्यक्रम केलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे माझा चौतीस वर्षाचा जो कालावधी आहे तो अतिशय खूप छान आणि चांगल्या उत्तम प्रकारे गेलेला आहे आणि मी स्वतःला एक शिक्षिका म्हणून रिटायर होत आहे. मी खूप भाग्यवान समजते आहे की माझ्या हातून एक चांगल्या पिढ्या घडत गेलेल्या आहेत आणि या मीही खूप संघर्षामधून श- पुढे अ, शिकत आलेली आहे आणि मला जेवढं विद्यार्थ्यांना देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही जे चौतीस वर्षाचा कार्यकाल आहे, कुठलेही अ, म्हणजे का- गालबोट न लागता यशस्वीरित्या मी पूर्ण केलेला आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
महत्वाचा प्रश्न की मागील चौतीस वर्षात अनेक विद्यार्थ्यांना आपण घडवलं, एक शिक्षिका म्हणून काय विद्यार्थ्यांना या निमित्ताने आपण मेसेज द्याल, आपल्या वतीने काय सांगाल विद्यार्थ्यांना, आजच्या विद्यार्थ्यांना काय मेसेज द्याल?
जिल्हा परिषदच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांनी संस्थेकडे न वळता जिल्हा परिषदचे जे शिक्षक आहेत ते क्वालिफाईड शिक्षक असतात आणि प्रायव्हेटचे जे शिक्षक असतात ते अनप्रायव्हेट असतात, म्हणजे अनक्वालिफाईड असतात ते. तर माझ्या असं विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही अशी विनंती आहे की जिल्हा परिषद शाळेकडे पाहण्याचा त्यांचा जो हेतू आहे तो बदलावा आणि जे इंग्लिश मिडियमला विद्यार्थ्यांना टाकण्याचं जे विद्यार्थ्यांमध्ये जे म्हणजे पालकांमध्ये जे खूळ भरलेलं आहे ते कुठेतरी कमी करायला पाहिजे आणि ग्रामीण भागातल्या अ, विद्यार्थ्यांना मराठी मीडियमच्या शाळा अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यांची परिस्थिती अ, त्यांना फीस भरून टाकण्यासारखी नसते आणि जिल्हा परिषदची शाळा आपलं सरकार हे सगळं त्यांना देत असतं आणि त्या कारणास्तवच जिल्हा परिषद शाळा ह्या वाचल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत अशी माझी मनोमन इच्छा आहे आणि यासाठी पालकांनाही पालकांचंही सहकार्य शाळेला लाभलं पाहिजे, एवढीच माझी विद्यार्थ्यांना आणि पालकांना विनंती आहे.
शिक्षक संघटनेच्या वतीने अ, श्रीमती कमल दवंडे मॅडम, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, अ, यांचा आज सेवा निवृत्ती समारोप आणि अ, कृतज्ञता सोहळा कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पतसंस्थेच्या वतीने आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. मॅडम कास्ट्राईब शिक्षक संघटनेमध्ये मॅडमने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी अ, केलेलं आहे. महिला शिक्षिकांना, शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. आंबेडकर पतसं सभासद वाढवून त्यांनी पतसंस्थेला अं, जी आज जी स्वरूप आलेलं आहे, जे यश मिळालेलं आहे पतसंस्था चालवण्यासाठी, त्यासाठी सुद्धा मॅडमने खूप असं सहकार्य केलं आहे. याबद्दल एक अं, कृतज्ञतेची भावना म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीने त्यांचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे.
सर, काय सांगाल, शिक्षकांचा आदर्श घेऊन एक पिढी घडत असते, शिक्षकच मूळ काय करणार, आपण सुद्धा एक शिक्षक आहात, मॅडम सुद्धा, आणि आज मान्यवरांना देखील शिक्षकांचं फार मोठं मोलाचं योगदान आहे. काय सांगाल आजच्या पिढीला, काय या निमित्ताने काय सांगाल?
आज कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं जो हा सन्मान करण्यात आलेला आहे, त्याचं कारण असं आहे की या महिलांनी किंवा दवंडे मॅडम यांनी खेड्यापाड्यावर जाऊन अनेक मुलींना दत्तक घेऊन अनेक मुलींना चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं. चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेण्यासाठी त्या अनेक मुलींना त्यांनी सहकार्य केलं. याबद्दल बहुजनांच्या मुलांना शिकवणं आणि बहुजनांच्या मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं हे आपलं बहुजन शिक्षकांचं काम आहे. आज मी या ठिकाणी नमूद करतो.
आणि सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय पतसंस्थाच्या माध्यमातून उपक्रम चालू राहतात, काय आवाहन कराल शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना या निमित्ताने आपण?
आज फार कमी दिवसामध्ये या संचालक मंडळाच्या कार्यकाळामध्ये ही पतसंस्था मोठ्या यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचलेली आहे. त्याचं कारण असे की परभणी जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी या पतसंस्थेचं कर्मचाऱ्यांनी आणि शिक्षकांनी सभासदत्व स्वीकारलं, स्वतःच्या ठेवी जमा केल्या, स्वतःच्या दरमहाची आरडी जमा केली आणि ज्या शिक्षकांना आर्थिक अडचणी आहेत त्यांना सहकार्य करण्यासाठी या पतसंस्थेतून पत पुरवले जाते. ही एकमेव पतसंस्था परभणी जिल्ह्यामध्ये अशी आहे की ती स्वतःच्या स्वबळावर आहे. आज या पतसंस्थेचे एक हजार सभासद झालेले आहेत. ही पतसंस्था निश्चितपणानं अडी अडचणी असणाऱ्या शिक्षकांच्या पाठीशी, ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीससाठी काही अडचण असेल त्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहील असं मी सगळ्यांना आवाहन करतो. या ठिकाणी एवढंच नमूद करतो की सर्व शिक्षकांनी या पतसंस्थेचं सभासदत्व स्वीकारावं आणि या पतसंस्थेला सहकार्य करावं ही विनंती करतो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये सर्वसामान्य माणसांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी शासनाने जे काही प्रयत्न केले त्याचा एक महत्वाचा भाग म्हणजे खरं तर जिल्हा परिषद शाळा वाडी तांड्यावर वस्तीवर छोट्या छोट्या लोकांपर्यंत आहे. जे लोक शिकू शकत नाहीत अशा सगळ्यांसाठी जी व्यवस्था केलेली आहे आणि त्या व्यवस्थेतला एक मुख्याध्यापक रिटायर होतो, ही अतिशय आनंदाची बाब यासाठी आहे की अलीकडच्या काळात कामाची एवढी गुंतागुंत वाढलेली असताना दवंडे मॅडमनी प्राथमिक शिक्षकापासून मुख्याध्यापक पदापर्यंत सगळी पदं अतिशय पद्धतशीरपणे सांभाळली. सुदैवाने मी त्यांचा शिक्षणाधिकारी राहिलेलो आहे या जिल्ह्यामध्ये, जवळपास आठ वर्ष दहा वर्ष मला त्यांची पाहता आले, त्यामुळे त्यांचं काम अत्यंत सुंदर होतं आणि येणाऱ्या काळात त्यांनी चांगल्या पद्धतीचं आरोग्य जगावं अशी माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा. आणि शिक्षण हे आपल्याकडे सगळ्यासाठी महत्वाचा विषय असल्यामुळे सगळ्यांनी शिक्षणाबद्दल आणि शिक्षकांबद्दलचा एक सन्मान समाजात वाढवण्याची गरज आहे असं मला वाटतं. आजच्या समारंभामुळे शिक्षकाने केलेल्या कामातल्या सगळ्या गोष्टीची एक कृतार्थता म्हणून हा कार्यक्रम संयोजकांनी घेतला. कास्ट्राईब संघटनेनं आणि मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय पतसंस्थेनं, या दोन्ही संस्थांचं मनापासून अभिनंदन.
सर, एक शेवटचा की आजच्या तरुणांनी विविध क्षेत्रात जात आहेत, परंतु शिक्षक पेशामध्ये सुद्धा यावं यासाठी काय सांगता?
सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोण्याही पेशात जा, ज्या पेशात जायचंय त्याला सगळ्यांना शिक्षण घ्यावं लागतं, हा मूळ पेशा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अत्यंत सृजनशील, हुशार आणि प्रज्ञाशील शिक्षकांची देशाला प्रचंड गरज आहे. ज्या दिवशी आपल्या देशात सर्वाधिक लोक, सर्वोत्तम लोक जेव्हा शिक्षणाकडे सर्वाधिक संख्येनं ओढ घेतील, त्या दिवशी आपल्या शिक्षणाचा दर्जा शंभर टक्के सुधारलेला असेल. Thank you.